करवीर निवासिनी अंबाबाई व दख्खनचा राजा ज्योतिबा मंदिरात आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. दर्शनाला येताना कोणत्याही भाविकाने तोकडे कपडे न घालता पारंपरिक भारतीय वेशभूषा करून दर्शनासाठी यावं असं आवाहन देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आलंय. याची अंमलबजावणी आजपासून सुरू करण्यात आली असून मंदिरामध्ये प्रवेशद्वारावर शॉर्ट, ट्रॅक पॅन्ट, स्कर्ट असे कपडे घालून आलेल्या नागरिकांना रांगेतून बाजूला घेत त्यांना सोहळे देण्यात येत आहे. या ड्रेसकोडच्या निर्णयाचं भाविकांनी स्वागत केलंय. काय आहेत भाविकांच्या प्रतिक्रिया पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
माझं नाव समृद्धी सुनील खानविलकर. आपण आपले आजकाल सण जे आहेत सगळे ते आपण आपले पारंपरिक कपडे घालूनच साजरे करतो. जसं की गुढीपाडवा, दसरा यावेळी आपण आपल्या पारंपरिक कपड्यांमध्ये आपल्या ज्या रॅली वगैरे आहेत त्या काढतो. तसंच आपल्या मंदिरामध्ये येताना सुद्धा आपण आपले पारंपरिक कपडे घालूनच येणं गरजेचं आहे. त्याने आपली परंपरा जपली जाईल, आपल्या मुलांना त्याची शिकवण मिळेल.
माझं नाव निखिल भोसले. आम्ही पुण्यावरून आलो आहोत आणि आज करवीर निवासिनी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पत्नीसोबत आलेलो आहोत. आणि आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतच आहोत की सर्व देवस्थानांनी पारंपरिक कपड्यामध्ये मंदिराच्या आवारामध्ये येण्यास आवाहन केलं होतं. तसंच ह्या महालक्ष्मी मातेच्या मंदिरात आणि ज्योतिबाच्या मंदिरात त्यांनी सुद्धा पारंपरिक कपडे घालून मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी आवाहन केलं होतं. आत्ताच्या तरुण पिढीला एवढं सांगू इच्छितो की आपली भावी पिढी पाश्चिमात्य कपड्यांना आपण घालून मंदिराचं पावित्र्य आपण खराब करण्यापेक्षा आपण आपली स्वतःची महाराष्ट्राची संस्कृती आणि पारंपरिक कपडे घालून आपण मंदिरामध्ये येऊन मंदिराचं पावित्र्य राखून दर्शन घ्यावे असेच आवाहन करतो.
महाराष्ट्राची संस्कृती ही जपण्यासाठी आपल्याला आपण संपूर्ण भारत देशात फिरत असताना आपण पाहतो की प्रत्येक मंदिरामध्ये त्या त्या ठिकाणचं त्या त्या राज्यातलं पेहराव घालून ते लोक दर्शन घेतात. मग महाराष्ट्रातली आपण संपूर्ण हे संस्कृती जोपासण्यासाठी, शुद्धता पवित्रता जोपासण्यासाठी ड्रेस कोड हा अनिवार्य केला पाहिजे. वेस्टर्न कल्चर आपण सोडून द्यायला पाहिजे, किमान मंदिरापुरतं तरी, हे आम्हाला प्रत्येकाला वाटतं आणि हा एकदम चांगला निर्णय आहे.
खूप छान निर्णय आहे आणि जी आपली पहिली संस्कृत आहे ती जपणे हेच बायकांची संस्कृती आहे आणि ही खूप छान निर्णय घेतलेला आहे सर. तर त्याच्याविषयी मला खूप अभिमान वाटतो की आपली संस्कृती आणि महिलांनी पण त्याचा हे केलं पाहिजे की आपण जी सांगितले आणि मंदिरात येताना तर महिलांनी साडी किंवा पंजाबी ड्रेस असा घातला पाहिजे, शॉर्ट किंवा असं घातलं नाही, कारण इतरांना बघणाऱ्या पण लोकांना प्रॉब्लेम येतो की म्हणजे ते असं घातल्यानंतर लोकांना वाटतं की मंदिरात येताना तरी चांगले कपडे घालावे आणि इथं यायचं म्हणल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस गाडीतनं येता त्यावेळेस तर तुम्ही काय घालायचं ते हे म्हणजे ड्रेस पंजाबी घालून यावं किंवा साडी घालून यावी असं वाटतं.
हा निर्णय योग्य आहे, कारण भारतीय संस्कृतीनुसार जे संस्कृतीचे नियम आहेत किंवा जे संस्कृती कशासाठी आहे, संस्कृती जपली पाहिजे आणि त्या गोष्टींना सगळा निर्णय घेतलेला एकदम योग्य आहे. का का तर लोक देवाला येताना बरमुडा, टी शर्ट किंवा लेडीज इतर ड्रेस घालतात आणि त्याचं पावित्र्य राहत नाही.
काय वाटतंय नेमकं का हे
आणि नंतर दर्शनाला आल्यानंतर तुम्ही तो ड्रेस चेंज करून जो संस्कृतीप्रमाणे आहे, आपली साडी म्हणा किंवा पोशाख जो आहे इंडियन, तो पेहरावा घेतला पाहिजे सर.
भारतीय संस्कृतीमध्ये आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये नेहमीच परंपरेला आणि पारंपरिक पोशाखाला महत्त्व दिलेलं आहे. आणि आता आपण बघतो की पर्यटना ठिकाणी लोक जातात, ती एन्जॉयमेंटसाठी जातात. देवदर्शनाला येताना पण तीच चूक लोक करतात. त्याच्यामुळे जे मंदिरांचं पावित्र्य आहे आणि आपल्या परंपरेची जी जोपासना आहे ती होत नाही आहे. मंदिरांमध्ये जाताना तरी निदान पर्यटकांनी किंवा भाविकांनी भारतीय पोशाखामध्ये जावं. मग शर्ट पॅन्ट असेल किंवा साडी आणि पंजाबी ड्रेसेस असतील, त्याच्यामध्ये जर प्रेफरन्स लोकांनी दिला तर मंदिरांचं देखील पावित्र्य राखलं जाते आणि आपल्या धर्माची देखील जोपासना केली जाते.
हा निर्णय घेतला तो कसा वाटतो?
अत्यंत सुंदर निर्णय आहे आणि याची गरज होती, कारण येणाऱ्या पिढीला आपल्या परंपरेचं, आपल्या संस्कृतीचं मार्गदर्शन जे आहे ते आपणच करणार आहोत. त्याच्यामुळे हा अगदी योग्य निर्णय आहे.
आत्ताच्या पिढीमध्ये हे वागणूक म्हणजे व्यवस्थित नाही. आत्ताच्या मुलींची म्हणा, स्त्रियांची म्हणा, पण काही काय स्त्रिया त्या म्हणजे पारंपरिक पद्धतीनेच येतात मंदिरामध्ये आणि पावित्र्य पाळतात.
हं.
अस
आता जो निर्णय घेण्यात आला तो कसा वाटतो?
हो, चांगला आहे, खूप छान आहे निर्णय.
हं. म्हणजे कपडे फुल कपडे घालूनच येणं अपेक्षित.
हो हो, फुल कपडे घालूनच येणं हे देवाचं पावित्र्य आहे ना.